तर आईंचा वाढदिवस आहे उद्या आणि उद्या आहे सर्वपित्री अमावस्या
तुम्ही किती सुंदर हा
आणि म्हणून आदल्या दिवशी आम्ही आज करतोय पाणीपुरी. त्यासाठी आता मला ऑफिसवरून सगळं बाहेर गेलेली खरेदीला तर साडेआठ वाजले. तर हे तिखट पाणी, गोड पाणी आणि रगडा तयार केलेला आहे. तर आज आमची मस्त पाणीपुरीची पार्टी असणार आहे.
प्लीज माझ्या Birthday साठी तर काय.
मिक्स भाजीसाठी आपण ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. म्हणजे मार्केटमध्ये मला ज्या ज्या भाज्या दिसल्या त्या मी सगळ्या घेऊन आले. रताळं, फ्लॉवर, कंटोली, वांगं, कारलं, शेंगा घेवड्याच्या, त्याच्यानंतर तोंडली, वालाच्या शेंगा, भेंडी, कारलं, गवार, इथे घेवडा, त्याच्यानंतर कोबी, भोपळा हा मेन लागतो, त्याच्यानंतर शिराळं, शेवग्याच्या शेंगा, फरसबी, मटार, गवार, हे करांद आहे. तर ह्या सगळ्या मिक्स भाज्या आहेत. आणि त्याच्यानंतर कडधान्य पण मी सगळी भिजवून ठेवली होती सगळ्या प्रकारची. त्याच्यामध्ये चवळी, छोले, मटकी, मूग, जे जे काय अवेलेबल होतं ते सगळं मी भिजवून ठेवलेलं आहे. चांगले मोड पण आलेत त्याला. आणि मेन म्हणजे हे बिरडं, वाल, तर हे वाल साफ करून स्वच्छ धुवून ठेवलेत. आणि आता ह्या भाज्या कापून आपल्याला आज मिक्स अशी भाजी, आमच्याकडे तरी आता प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळ्या पद्धती असतील, पण आमच्याकडे ही अशी एकच भाजी, सगळ्या भाज्यांची एक भाजी बनते. तर ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून, सगळे हे कडधान्य एकत्र करून एक भाजी बनणार आहे. तर पटापट ह्या भाज्या मी धुवून चिरून साफ करून घेते आणि मग फोडणीला देते. तोपर्यंत मी इथे वड्यांचं पीठ सकाळीच मळून ठेवलेलं आहे. इथे बेसन आपलं भिजत ठेवलेलं आहे आणि खिरीसाठी तांदूळ शिजत ठेवलेले आहे. तर भाजीसाठी इथे मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं आहे. आता मी जिरं मोहरी घालते. बारीक चिरलेला कांदा, छान मिक्स करून घेऊयात. आणि हे आपल्याला चांगला कांदा शिजून द्यायचा आहे. कोबी, घेवडा, रताळं, मटार, कंटोली, करांदे, शेवग्याची शेंग, गवारीची शेंग, भेंडी, फ्लॉवर, कारलं, शिमला मिरची, शिराळं, तोंडली, वालाचे दाणे, ह्या सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. कुठलीही चुकून राहून गेली असेल तर तुम्ही पण बघा, माझ्याकडून सांगायची जर राहून गेली असेल तर. इथे वांगा आहे आणि भोपळा आणि आलं लसूण मिरची ठेचून घालणार आहे मी. ही आलं लसूण मिरचीची ठेचून केलेली पेस्ट मी टाकते आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. इथे एका साईडला मी खीर शिजायला ठेवलेली आहे. शिजायला म्हणजे मगाशीच मी तांदूळ तुपामध्ये चांगले भाजून कुकरमध्ये लावले होते, जास्त पाणी घालून, आणि आता हे गॅसवर ठेवलं, याच्यात गूळ वगैरे घालेन. आणि तोपर्यंत आपला इथे कांदा छान शिजलेला आहे. तर ह्याच्यात मी हळद घालून वाल घालते. आता हळद घालायची आहे. तर वाल शिजायला वेळ लागतो, तर म्हणून आपण हळद घातल्यानंतर आधी वाल शिजून घेणार आहोत. तर वाल आधी मी शिजून घेते आणि नंतर थोड्या वेळाने ह्या इतर ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला घालायच्या आहेत ह्यामध्ये. फळभाज्यांपेक्षा कडधान्य शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे हे जी इतर कडधान्य मी भिजवून ठेवलेली आहेत तर ती पण मी घालते भाजीमध्ये. छान मिक्स करून आपण झाकण घालून ठेवून द्यायचं आहे शिजण्यासाठी. वाल आणि इतर कडधान्य बऱ्यापैकी शिजल्यानंतर आपल्याला एक एक करून या सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत आणि थोड्या हळदीवरच शिजून घ्यायचं आहे. तर एक एक करून मी या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घेते. तर या सगळ्या भाज्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. सगळ्या भाज्यांची चव यामध्ये उतरून ही भाजी इतकी छान लागते ना, तुम्ही खरंच कधीतरी करून बघा, खूप सुंदर लागते ही भाजी. म्हणून आम्ही जेव्हा ही भाजी करतो ती थोडी जास्तच करतो.
तर ही आधी छान शिजून घ्यायची आहे आणि त्यामध्ये नंतर आपले मसाले घालायचे आहेत. तर इथे मी खीर थोडी बाजूला काढून घेतलेली आहे, कारण हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मी तुपात थोडे भाजून घेणार आहे. गावाला कसं एकदम पारंपरिक खीर असते तांदळाची, त्याच्यामध्ये शेंगदाणे असतात, ड्रायफ्रूट्स घालते. गावाला एकदम छान, आणि ती खीर पण इतकी छान लागते ना, एकदम पारंपरिक. म्हणजे आमच्याकडे हे खीर आणि वडे हे मेन असतं, म्हणजे ह्या सर्वपित्री अमावस्यासाठी खीर आणि वडे गावाकडे तर मोस्टली हेच बनलं जातं. तर तूप तापलंय, मी हे घालून घेते. थोडे परतवून आपण खिरीमध्ये घालणार आहोत. तर या खिरीमध्ये शेंगदाणे, गूळ आणि खोबरं हे घालून ही खीर बनली जाते गावाकडे आणि खूप मस्त, खूप छान लागते ही खीर. हा एक गावचा आमच्या पारंपरिक पदार्थ आहे, तांदळाची खीर. ओलं खोबरं घालायचं ह्याच्यामध्ये, म्हणजे जेव्हा चांगली आपण आता समजा गॅस बंद करतोय त्याच्या थोडं पाच एक मिनटं आधी ओलं खोबरं घालून आपल्याला थोडी शिजून घ्यायची आणि मग गॅस बंद करायचा असतो. इथे काजू बदाम पण छान खरपूस भाजून झालेले आहेत माझे. तर तुपात भाजून घेतलेले काजू बदाम मी खिरीमध्ये घातलेले आहेत आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. खीर अजून पण थोडी पातळ आहे, तर घट्ट पाहिजे आणखीन, कारण पानात वाढताना वगैरे ती मग इकडे तिकडे पसरते. सो थोडी आणखीन घट्ट करायची आहे. इथे भाजी पण आपली चांगली शिजते आहे. अजून पण ही भाजी मी हळदीवरच आत्तापर्यंत शिजवलेली आहे. तर थोडं आता ही शिजल्यानंतर मी याच्यामध्ये मसाले आणि आपलं वाटण घालणार आहे. तर आज आईंचा Birthday आहे. तर काल मी म्हणाल्याप्रमाणे काल आम्ही ए पी एम सीला गेलो होतो. तर कसं आहे की आईंना ना बड्डेला म्हणजे गिफ्ट वगैरे त्यांना Birthday सेलिब्रेशनच जास्त आवडत नाही, पण तरी पण आम्ही करतो. तर बड्डेला त्यांना गिफ्ट वगैरे साडी वगैरे असं काय घेतलेलं त्यांना आवडत नाही फारसं. सो म्हटलं आपण त्यांना जे आवडतं तेच त्यांना गिफ्ट करूया. तर मी अशी छानशी अशी परडी आणलेली आहे. ह्याच्यामध्ये त्यांना मी असे फ्रूट्स भरून देणार आहे की त्यांना ते फ्रूट्स तर आवडतात खायला वगैरे, तर त्यांना ते आवडेल पण. आणि तर ही अशी काहीशी माझी आयडिया आहे की ह्या परडीमध्ये त्यांना फ्रूट्स देणार आहे. आणि मिठाई आणलेली आहे. मिठाई पण त्यांच्या आवडीची आहे, म्हणजे मिठाई पण त्यांना आवडते. सो मिठाई आणि फ्रूट्स असं आम्ही देणार आहोत. तर असं काहीसं फ्रूट बास्केट मला त्यांना द्यायचं होतं, म्हणजे की एक वेगळं काहीतरी की जे त्यांना आवडेल. कारण हे केक वगैरे पण आम्ही आणतो, त्यांना फारसं आवडत नाही ते. तर म्हणून म्हटलं हे आपण अशा काही पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने की जे त्यांनाही आवडेल आणि आपल्यालाही आवडेल, हे असं मी ठरवले म्हणजे. आणि कसं असतं, दोन ऑक्टोबर म्हटलं की मला पण ऑफिसला सुट्टी असते, तर त्याच्यामुळे छान असं त्यांचा Birthday करता येतो, म्हणजे त्यांच्या आवडीचं जेवणाचं काहीतरी करायचं. आणि अशातच त्या म्हणजे खुश असतात की जेवणाचं वगैरे त्यांच्या आवडीचं काही केलं का त्या मस्त आनंदी असतात. तर आज त्या खाली मीटिंगला गेलेल्या आहेत, तर थोड्या वेळाने येतीलच. तर म्हणून आज सर्वपित्री अमावस्या होती, सो आज सगळं जेवण असणारच आहे. पण म्हणून मग आम्ही कालच पाणीपुरीचा बेत केला. काल खरं तर लेट झालं. तर तुम्हाला कशी वाटली आयडिया? आणि खरंच तुमच्यामध्ये पण जे वृद्ध वयस्कर अशी जी आपली पिढी आहे, जर त्यांना हे Birthday वगैरे जर आवडत नाही, म्हणजे गिफ्ट वगैरे देणं घेणं त्यांना आवडत नाही फारसं, तर तुम्ही अशा वेळेस काय करता, तर मला नक्की सांगा. तर हे छानपैकी मी एका ट्रान्सपरंट शीटने कवर केलेलं आहे आणि छानसं आपलं फ्रूट बास्केट तयार झालेलं आहे. हे द्यायला मलाही त्यांना आवडेल आणि त्यांनाही आवडेल अशी आशा आहे. बघूया आता. इथे खीर ऑलमोस्ट शिजलेली आहे. सो त्याच्यात खोबरं घालून थोडंसं शिजवायचं आहे आपल्याला. तर हे ओलं खोबरं घातलेले आहे आणि पुन्हा मी थोडंसं गॅसवर ठेवते, शिजवायचं आहे. आणि थोडंसं दूध घालायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दूध घालू शकता किंवा मग आणखीन थोडं कलरसाठी केशर घालू शकता. तर अशा पद्धतीने ही आपली खीर मग रेडी होणार आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर पण घालू शकता आणि गोड तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला कमी जास्त जसं गोड हवं असेल तसं तुम्ही घालू शकता.
तर भाजी पण एकीकडे थोडी शिजलेली आहे, तर आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर मसाले म्हणजे आपला आगरी मसाला. तर भाजीचं प्रमाण जास्त आहे, सो मसाला पण मी थोडा जास्त घालते. आमच्या घरी तिखट चालतं, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखट घालायचं आहे. तर मी साधारण तीन हे एवढाले चमचे घालतीये. आणि हा थोडा कांदा लसूण मसाला आहे, तर तो पण घालते चवीसाठी. अजून पण मी भाजीमध्ये मीठ घातलेलं नाही आहे, थोड्या वेळाने मी ह्याच्यात मीठ घालेल, कारण की मीठ घातल्यामुळे भाजी शिजत नाही लगेच. तर म्हणून मी आधी आता हे मसाल्यावरती शिजवते आणि थोड्या वेळाने मीठ घालते. तर मसाले घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायची आहे भाजी आपल्याला. सगळीकडे मसाला छान लागला गेला पाहिजे. तर बघू शकता सगळीकडे छान मसाला लागलेला आहे. पुन्हा आपण थोडं वाफेवर ठेवणार आहोत. आणि खीर पण बघू शकता छान दाटसर झालेली आहे. साधारण एवढी तरी हवी आहे, कारण जेव्हा आपण पानामध्ये वगैरे वाढतो तेव्हा मग ती ओघळते. सो एवढी घट्ट तरी हवे किंवा ह्याच्यापेक्षा आणखीन थोडी घट्ट असेल तरी चालेल. तर ह्याच्यात शेवटी आपल्याला आता वेलची पूड घालायची आहे. तुम्ही ह्याच्यात दूध वगैरे सुद्धा ॲड करू शकता. भाजी छान शिजलेली आहे, तर यामध्ये मी मीठ घालते. आपल्या चवीचा अंदाज घेऊन आपण मीठ घालायचं आहे. तर मीठ घालून झालेलं आहे. तर शेवटी मी हे वाटण घालते, आपलं ओलं खोबरं, सुकं खोबरं, मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर ह्याचं जे वाटण असतं ते, आणि टोमॅटो घालते. आणि आता हे आपल्याला छान शिजून द्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. मोस्टली ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची असते. तर आता ही मी झाकण टाकून शिजून देते. झाकणावर पाणी ठेवून हे पाणी गरम झाल्यानंतर आपण भाजीत घालणार आहोत. कुकरमध्ये डाळ शिजायला लावते तोपर्यंत. कसं आहे की दोनच शेगड्यांचं हे असल्यामुळे, गॅस असल्यामुळे खूप पंचायत होते जेव्हा आपल्याला खूप सारे पदार्थ बनवायचे असतात, तर आपल्याला थांबून राहावं लागतं. दोन्ही ह्या शेगड्या एंगेज राहतात, त्याच्यामुळे वेळ जातो.
तर असंच काहीसं माझं झालं आहे की आता ही ते भाजी शिजते आणि आता इथे मी कुकर लावते. तर तोपर्यंत आता मला थांबून राहावं लागणार आहे. आणि इथे माझी खीर बघू शकता रेडी झालेली आहे. आणि बेसनचं पीठ मी मगाशीच भिजवून ठेवलं जेणेकरून ते छान फुलतं. जवळजवळ एक तास झाला असेल आणि छान त्याच्यात आपल्याला सोडा वगैरे मग घालण्याची गरजसुद्धा लागत नाही. हे भजीसाठी मी बेसनचं पीठ भिजत ठेवलं आहे मगाशीच. आणि बघते तोपर्यंत भाजी आता इतक्यात होईल. तर वडे एका साईडला करते, पुऱ्या करायच्या आहेत, भज्या करायच्या आहेत आणि भाजी तर ऑलमोस्ट रेडी आहे. वरण भात, पापड. तर पटापट ही अशी तयारी करावी लागते. पण आज एक छान झालं की आज अनायसे सुट्टी पण आली, कारण आज गांधी जयंती आहे. सो सुट्टी पण मिळाली आणि सर्वपित्री अमावस्या पण आहे. तर तेही बरं झालं की एकाच ह्याच्यामध्ये होऊन गेलं. नाहीतर मग कसं असतं, एकतर मग सुट्टी घ्यावी लागते किंवा मग हाफ डे घेऊन हे सगळं आटपून मग ऑफिसला जावं लागतं, किंवा मग जेव्हा ऑफिसला करून हे सगळं जायचं असतं तेव्हा मात्र लवकर उठून आदल्या दिवशी पण सगळं प्रिपरेशन करावं लागतं, भाज्या चिरून वगैरे ठेवाव्या लागतात. त्याच्यानंतर डाळ तांदूळ वगैरे मी सगळं आधीच ओट्यावर वगैरे काढून ठेवते की मग वेळ वाचतो आपला. तर हे असं सगळं असतं. तर इथे मी वेलची पूड घातलेली आहे आणि आता छान मिक्स करून घेते. हे असे या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत एवढाले. पाणी लावायचं आहे पानाला आणि टाकून घ्यायचे आहेत. आणि साईडने छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे असे माझे इथे वडे तयार झालेले आहेत अर्धे आणि अर्धे व्हायचे बाकी आहेत. असा वडा छान फुलला पाहिजे.
तर इथे हे माझे वडे करून झालेले आहेत. पापड रेडी आहेत. इथे आता मी भज्या करून घेते. इथे भज्या रेडी केलेल्या आहेत, पुऱ्या रेडी आहेत, चपात्या, वरण, खीर, भात सगळं तयार आहे. तर आपण आता पान भरायला घेऊया. भात वगैरे आपल्याला करून घ्यायचे आहे. चपाती, पुरी, भजी, बटाटा भजी, कांदा भजी, वडा, पापड, खीर. भातावर वरण वाढायचं. केलं मिक्स भाजी. चल शतायू, तू केला नमस्कार.
हो.
पहिला घे पाण्याचा तू स्वतः.
श्लोक दादा, श्लोक दादा.
ए, नमस्कार कर ना श्लोक आम्ही केला. सकाळी आधीच फोटो बिटो काढले पण नाही तर इकडच्या बाजूला ठेव.
का
इथे गच्चीवर आलोत आम्ही. येतील ते.
आपल्याला
पाणी वाहा, दूध वगैरे पाणी. नमस्कार कर,
चला कुठे?
नमस्कार कर.
Go! Go!
शांत बस ना.
Go! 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 Go!
हे बघ काय, ये इकडे ये ना तू जराशी.
हे जा तू.
हं, ये. अरे वा, आली. हम्म. हा, बस बस, ठेव ठेव खाली. आणि जरा हं.
आजीला दे.
बस बस बस.
नमस्कार कर.
हसा जरा तुम्ही.
म्हणजे शतुली शतुली.
जशा तू गिफ्ट आणलंय ते जा आजीला दे.
हा. हे इकडे, आता इकडे तुला.
हा, आजीला दे.
अय्या, हे मी काय समज
हा.
आम्ही हे आणलं, म्हटलं तुम्हाला गिफ्ट नाही ना हे, म्हणून म्हटलं फ्रुट्स देऊया.
थांब. मी काय, मला काय वाटलं, थांब, मी तुला मला काय वाटलं ते सांगते. अरे वा, मग फळच बरं आहे आज.
हे साडी वगैरे आणण्यापेक्षा तुम्हाला हे आवडेल.
नको साडी आता काय नको. अरे वा, हा हे छान आहे मिठाई.
आणि मिठाई.
मला वाटलं तुझं काही आणायचंच नाही ना यातलं. छे.
स्माइल.
हम्म. अरे वा, असा आवरून हे बघ.
इकडे बघा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आजी, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear आजी, happy birthday to you.
हा, इकडे बघ.
हम्म. हम्म. हम्म, केक पण मस्त आहे. इकडे करते.
हम्म.